जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीच्या संदर्भात आज मोर्चा देखील निघाला होता आणि या संदर्भात ज्या काही आमच्या कर्मचारी संघटना आहेत यांनी 14 तारखेपासून आम्ही बंद करणार आहोत अशा प्रकारची एक नोटीस देखील दिली होती. त्या संदर्भात आज सभागृहामध्ये देखील आम्ही त्यांना आश्वस्त केलं आहे की जी समिती आपण तयार केली होती त्या समितीचा अहवाल नुकताच आलेला आहे आणि आता त्या अहवालावर राज्य सरकारची भूमिका आणि कर्मचारी युनियन्सची भूमिका या संदर्भातल्या चर्चेचे काही त्या ठिकाणी फेऱ्या कराव्या लागतील आणि त्यानंतर त्याच्यावर अंतिम निर्णय घेता येईल. त्याचवेळी केंद्र सरकारमध्ये देखील जुन्या पेन्शन योजनेच्या मागणीच्या संदर्भात आज मोर्चा देखील निघाला होता आणि या संदर्भात ज्या काही आमच्या कर्मचारी संघटना आहेत यांनी 14 तारखेपासून आम्ही बंद करणार आहोत अशा प्रकारची एक नोटीस देखील दिली होती. त्या संदर्भात आज सभागृहामध्ये देखील आम्ही त्यांना आश्वस्त केलं आहे की जी समिती आपण तयार केली होती त्या समितीचा अहवाल नुकताच आलेला आहे आणि आता त्या अहवालावर राज्य सरकारची भूमिका आणि कर्मचारी युनियन्सची भूमिका या संदर्भातल्या चर्चेचे काही त्या ठिकाणी फेऱ्या कराव्या लागतील आणि त्यानंतर त्याच्यावर अंतिम निर्णय घेता येईल. त्याचवेळी केंद्र सरकारमध्ये देखील या संदर्भात केंद्राने एक समिती तयार केली आहे आणि तिचाही निर्णय लवकरच अपेक्षित आहे. त्यामुळे आपण केंद्र सरकारच्या अनुरूप नेहमी आपल्या योजना त्या ठिकाणी करत असतो किंवा आपली वेतनं भत्ते हे त्या अनुरूपच करत असतो. त्यामुळे आम्ही कर्मचारी संघटनांना या ठिकाणी आव्हान देखील केलेलं आहे की अशा प्रकारे त्यांनी संप वगैरे करू नये, तर जो काही अहवाल आला आहे त्या अहवालाच्या आधारावर चर्चा करून त्याचे पुढचे निर्णय कसे होतील हा प्रयत्न त्यांनी करावा. दुसरं, त्यांना आम्ही हे देखील सांगितलंय की जे नवीन पेन्शनमधले लोक आहेत त्यांचं रिटायरमेंट 2032 साली सुरू होणार आहे. त्यामुळे आजच लगेच काही तो प्रश्न ऐरणीवर आलेला नाही. तथापि त्याच्यावर लवकर निर्णय घेण्याची राज्य सरकारची भूमिका देखील आहे, मानसिकता देखील आहे. आणि म्हणून मी कर्मचारी युनियन्सला आव्हान करतो की त्यांनी अशा प्रकारचा संपाच्या संदर्भातला निर्णय करू नये आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी देखील युनियन्सला चर्चेला बोलवलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे, कारण अशा प्रकारचा जेव्हा एखादा संप होतो सरकारपेक्षा जनतेला त्याचा अधिक त्रास होतो. तेव्हा मला अपेक्षा आहे की माननीय मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीमध्ये काही ना काही तोडगा याच्यामध्ये निघेल.
सर, मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य बालाजी किलारीकर यांचं वर्जन समोर आलेलं आहे. संपूर्ण समाजाचं आरक्षण झालं पाहिजे आणि तुलनात्मक अभ्यासाच्या आधारावर मराठा समाजाचा प्रश्न सोडवला गेला पाहिजे, अशी भूमिका मुख्यमंत्री Eknath Shinde यांची होती. मात्र या भूमिकेला उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आक्षेप घेतला होता. तसेच गोखले इन्स्टिट्यूट यांच्या मार्फत हे काम केले गेले पाहिजे, तर मराठा समाजाचा संक्षिप्त सर्वेक्षण करावा, व्यापक स्वरूपात सर्वेक्षण होऊ नये, जेणेकरून सर्वेक्षण लवकर होईल, असं फडणवीस यांचं म्हणणं होतं. काय सांगाल, आपली काय भूमिका?
असं आहे की मागच्या काळामध्ये जेव्हा राज्य मागासवर्ग आयोग तयार झाला त्यावेळी तेव्हाच्या 3 पॉलिटिकल पार्ट्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आयोगाचं सदस्य केलं. खरं म्हणजे आयोगाचं सदस्य अभ्यासकांना करायचं असतं. आमच्या काळातही आयोग तयार झाला होता, पण आम्ही एकही कार्यकर्ता त्याच्यावर घेतला नाही. आम्ही अभ्यासक घेतले, त्यांनी कार्यकर्ते घेतले होते. आणि म्हणून तुम्ही ज्यांचं नाव घेतलेलं आहे त्यांनी राजीनामा दिल्याबरोबर पहिली भेट कोणाची घेतली? माननीय शरद पवार साहेबांची घेतली, कारण त्यांची नियुक्ती शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने त्या आयोगावर केली होती. पहिली गोष्ट तर हा विभागच माझ्याकडे येत नाही, त्याच्यामुळे या संदर्भात माझा दबाव असणं किंवा मी एखादा निर्णय करणं हा विषय माझ्याकडे नाही, माझी त्या संदर्भात चर्चा देखील नाही. मुळातच काय सर्व्हे करावा, कसा सर्व्हे करावा आयोग ठरवतं, कोणाकडनं करावा हे देखील आयोग ठरवतं. माझ्याशी कधीही या संदर्भात आयोगाची चर्चाही झालेली नाही. त्यामुळे हे पूर्णपणे राजकीय हेतूने प्रेरित अशा प्रकारचं स्टेटमेंट आहे. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की काही सदस्य हे काही राजीनामे देत आहेत किंवा अजूनही एक दोन सदस्य असे आहेत की ज्यांचा हा डाव नक्की आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठा आरक्षणाचा विषय हा निकालीच लागू नये, हा भिजत घोंगडं राहावं आणि त्यांच्या पॉलिटिकल मास्टरने त्यांना अशा प्रकारे त्या ठिकाणी एक प्रकारची सुपारी दिली आहे की कुठल्याही प्रकारे मराठा आरक्षणाचा विषय डिले करत राहा.
पण मला असं वाटतं राज्य सरकारची भूमिका पक्की आहे आणि राज्य मागासवर्ग आयोग हा पूर्णपणे स्वायत्त आहे. त्याच्या कारभारामध्ये कुठलीही ढवळाढवळ राज्य सरकार करत नाही. राज्य सरकारने आपली भूमिका मांडली आहे. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भात राज्य सरकार सकारात्मक आहे आणि त्याचवेळी कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसींवर अन्याय करायचा नाही ही राज्य सरकारची स्पष्ट भूमिका आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कार्यकर्ते हे आयोगामध्ये घुसवून आणि मग त्यांचे राजीनामे झाल्यानंतर त्यांनी केलेले स्टेटमेंट याला कुठलंही महत्त्व नाही. हे कुठले अभ्यासक नाहीत, कुठल्याही प्रकारे यांचा वेगवेगळ्या समाजाच्या संदर्भातला अभ्यास नाही, त्यामुळे मी काही त्याला महत्त्व देत नाही. हे राजकीय कार्यकर्त्याचं स्टेटमेंट आहे आणि जो विषयच माझ्याकडे नाही त्या विषयाबद्दल माझ्या संदर्भात बोललं याचा अर्थ कोणाची स्क्रिप्ट ते वाचतायत हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे.
असं वारंवार घडतंय का? असं वारंवार
राजीनामा दिलेला आहे, या संदर्भात काय म्हणाल? ते रिटायर्ड जस्टिस आहेत आनंद निरगुडे यांनी.
साहेब, निरगुडे साहेबांनी राजीनामा दिला आहे. मी त्यांचा तुमच्या माध्यमांसमोरच ते काय बोलले हे मी बघितलं आणि त्यांच्या राजीनाम्यातही त्यांनी ते म्हटलेलं आहे की त्यांनी वैयक्तिक कारणाने राजीनामा दिलेला आहे. कुठल्याही आक्षेप राजीनामा देताना त्यांनी घेतलेला नाही. किंबहुना आमची अशी अपेक्षा होती की त्यांनी अधिक काळ काम केलं पाहिजे, ते उत्तम काम करत होते, परंतु त्यांनी वैयक्तिक कारणाने राजीनामा दिला आहे. आम्ही तर त्यांना हे सुचवलं होतं की आपण अन्य कुठली जबाबदारी घेऊ शकलात तर ती जबाबदारी देखील आपण घ्या, पण शेवटी ते त्यांच्यावर आहे. त्यांनी कुठलाही आक्षेप आपल्या राजीनाम्यामध्ये घेतलेला नाही.
सर, छगन भुजबळ यांना आज ज्या ईडी पद्धतीने ती याचिका होती ती मागे घेतलेली आहे, त्यामुळे विरोधक देखील आता म्हणतात की भाजपमध्ये आले की धुतल्यासारखं होत आहे.
असं आहे, कुठली याचिका परत घेतली आहे हे एकदा आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. न बघताच याच्यावर कमेंट करणं योग्य नाही आहे. या संदर्भातली जी याचिका मागे घेतलेली आहे ती याचिका तशी इन्फ्रक्च्युअस झालेली होती. याचं कारण असं होतं की त्यांनी जी काही परवानगी मागितली होती ती ऑलरेडी कोर्टाने दिली होती आणि कोर्टाने परवानगी जी दिलेली होती ती परवानगी देऊ नका अशी याचिका होती, त्याच्यामुळे ती याचिका इन्फ्रक्च्युअस होती.
सर, दिशा सालियन प्रकरणामध्ये एसआयटीची समिती जी आहे ती गठीत करण्यात आलेली आहे.
या संदर्भात मी सांगितलं, मागच्या अधिवेशनामध्ये मागणी झाली होती, त्या संदर्भात शासनाने आपली भूमिका सांगितली होती की जे काही पुरावे आलेले आहेत ते आम्ही तपासून बघू आणि त्या संदर्भात आम्ही पोलीस विभागाला सूचना करू, तशा प्रकारच्या सूचना केल्या आहेत.
मुंबई महानगरपालिकेसाठी ऑडिट नेमणार टॉप
होतं.
हा,
मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये ऑडिट जे आहे ते नेमण्यात आलेलं आहे.
कंटेंडर्स को जगह पर दूसरे लोगों को चांस दिया गया है.
त्यामुळे कुठेतरी विरोधक म्हणतात की भाजप देखील आमच्या सोबत होतं 25 वर्ष.
असं आहे, आता ऑडिटच्या संदर्भातली आत्ता माझ्याकडे माहिती काही नाही आहे, पण मुंबई महानगरपालिकेमध्ये 25 वर्ष महापौरही शिवसेनेचा आणि स्टँडिंग कमिटी चेअरमनही शिवसेनेचाच होता.
Sir, Rajasthan का सीएम डिसाइड हुआ है.
नवी मुंबई, ठाणे, Pimpri Chinchwad, Nagpur.
How do you look at the strategy of the BJP? Chhattisgarh हो, एमपी हो या फिर राजस्थान हो, टॉप कंटेंडर या फिर हेवीवेट की जगह पर दूसरों को चांस दिया गया है, कैसे देखते हो?
मुझे ऐसा लगता है कि भारतीय जनता पार्टी में कोई भी बात सोच समझकर होती है, एक सामूहिक निर्णय की प्रक्रिया है, उस प्रक्रिया के तहत निर्णय लिए जाते हैं और भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के लिए ये एक जिम्मेवारी होती है, तो जिम्मेवारियां बदलती रहती है. कभी किसी कार्यकर्ता को कोई जिम्मेवारी मिलती है, कभी किसी कार्यकर्ता को कोई जिम्मेवारी मिलती है. मैं आज के समय इतना ही कहूंगा, जो हमारे तीनों मुख्यमंत्री यहाँ पर बने हैं उन तीनों को मैं बहुत बहुत बधाई देता
साहेब, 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 रोहित पवार असे म्हणाले आहे की साहेब, साहेब, रोहित पवार असे म्हणाले की 15 मिनिटात अगर सभेत ते आले नाही तर विधानसभेवर मोर्चा घेऊन येईल.
हूं.
विधानसभेवर मोर्चा घेऊन येईल असे रोहित पवार म्हणाले आहे.
असं आहे की <laughs> त्यांच्या यात्रेला लोकांनी पाठ फिरवली, त्यांच्या पक्षांनी पाठ फिरवली. पूर्ण यात्रेमध्ये आपल्याला कल्पना आहे, गावचे माणसं त्यांना फिरवावे लागले तरी माणसं आले नाहीत. त्याच्यामुळे थोडं फ्रस्ट्रेशन असेल, फ्रस्ट्रेशनमध्ये बोलले असतील, आपण फार गंभीरतेने घेऊ नये.
सर, Uddhav Thackeray विधिमंडळात आले होते, त्यांनी
सर, वैधानिक मंडळांचा जो मुद्दा आहे, तर वैधानिक मंडळांची मुदत संपून बराच कालावधी लोटला आहे, तर त्या संदर्भात आपण
ते असं आहे की मागच्या सरकारने निर्णय केला होता Uddhav Thackeray ंच्या की वैधानिक विकास मंडळ आम्हाला नको आहे, त्याला आम्ही मुदतवाढ देणार नाही, त्यामुळे ते लॅप्स झाले. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या संदर्भातला निर्णय घेतला, निर्णय घेऊन तो आता केंद्र सरकारकडे गेला आहे. त्याची एक प्रोसेस आहे, राष्ट्रपती त्याचं नोटिफिकेशन काढतात, प्रोसेस चाललेली
सर,
आहे. शरद पवार साहेबांना वाढदिवसाच्या नेहमीच शुभेच्छा आहेत आणि मला असं वाटतं की शेवटी ते Maharashtra तले एक ज्येष्ठ नेते आहेत, आमचे वैचारिक विरोधक आहेत, त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा आहेतच.
साहेब,
Sanjay Raut म्हणाले की मी बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे आणि शरद पवारांचा चेला आहे.
हा,
ऑडिटच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray असं म्हणतायत की पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड, नागपूर, ठाणे, कल्याण डोंबिवली या सगळ्यांचं ऑडिट करा आणि गेल्या 1.5 वर्षात काय झालं याचंही ऑडिट करा.
ऑडिट सगळ्यांचं होतच असतं.
CAG सगळ्यांचं ऑडिट करतं आणि त्याचा रिपोर्ट हा या ठिकाणी सादर होतो. केवळ एवढंच आहे, कफन घोटाळा, खिचडी घोटाळा, रेमडेसिवीर घोटाळा, हे सगळे घोटाळे कुठे झाले? हे मुंबई महानगरपालिकेत झाले. त्यामुळे स्पेशल ऑडिट हे मुंबई महानगरपालिकेचं होईल. खरं म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की इतके घोटाळे झाल्यानंतर देखील हे तोंड वर करून बोलतातच कसे हो? काय आश्चर्य आहे ना.